आज आपण विक्रोळी पूर्व येथे जे नवीन पुलाचं उद्घाटन होणार आहे त्या ठिकाणी आलेलो आहोत. विक्रोळीकरांसाठी आज ऐतिहासिक असा क्षण आहे. जर आपण माझ्या मागे बघितलं तर 615 मीटर लांबीचा हा असा अरुंद पूल आहे, जो पूर्व उपनगरातून येणाऱ्या वाहतूक चालकांसाठी हा मोकळ्यापणे खुला आज होणार आहे. आज याच्या कोणत्याही प्रकारचा गाजावाजा न करता याचं उद्घाटन करण्यात येणार आहे. आणि जर आपण इकडे बघितलं तर हा उड्डाण पुलाचा फायदा आहे का गेल्या कित्येक वर्षांपासून या पुलाचं काम चालू होतं आणि आज अखेरीस ते पूर्णत्वास आलेलं आहे. माझ्यासोबत आज आपले माजी खासदार मनोज कोटक सर आहेत. थेट आपण त्यांना या उद्घाटन विषयी जाणून घेणार आहोत.
नाही, जनतेला आनंद आहे की आज हा ब्रिज जनतेसाठी खुला केला. मी माननीय मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करणार की त्यांनी कुठलीही औपचारिकता न बाळगता या ब्रिजला आजपासून जनतेसाठी मोकळा केलेला आहे. त्याचा आम्हाला सगळ्यांना आनंद आहे.
सर, आपण जर इकडे बघितलं तर सर्व पक्षीय बॅनर्स आपल्याला बघायला मिळत आहेत. तर नेमकं आता याचं श्रेय तरी कुणाला, यावर तुम्ही काय सांगणार?
बघा, मोदीजींचं सरकार आल्यानंतर ज्या पद्धतीची कामं या देशामध्ये सुरू झाली, 2018 साली माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना या ब्रिजला मंजुरी मिळाली, माननीय किरीट सोमय्याजी खासदार असताना याचं काम सुरू करण्यात आलं आणि आज आम्हाला आनंद आहे की हे काम पूर्णत्वाला गेलं आहे आणि पूर्ण झालेलं काम हे जनतेसाठी कुठलीही औपचारिकता न करता खुलं करण्याचं श्रेय हे तर माननीय मुख्यमंत्र्यांचंच आहे की त्यांनी कुठलंही उद्घाटन न करता थेट जनतेसाठी हा ब्रिज तयार आहे, मोकळा करून टाका असे आदेश दिले. मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन.
आज किती वाजेपासून पूर्व उपनगरातील लोकांना या ब्रिजवरून अखेर हा प्रवासाचा आनंद घेता येणार आहे?
मुख्यमंत्र्यांनी 4 वाजता हा ब्रिज खुला करा असे आदेश दिलेत आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी आत्ताच माझं बोलणं झालंय. त्यांच्या मते ब्रिज तयार आहे आणि ते 4 वाजेपासून जनतेसाठी खुला होणार आहे.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्यामुळे. आपण या अरुंद पुलाची जर लांबी बघितली ती 615 मीटरची आहे, पण इथे जे बॅनर्स लागलेले आहेत ते सर्व पक्षांचे जरी असले तरी आपल्याला पुढे श्रेयवादाची लढाई ही पाहायला मिळणार आहे. आणि या ब्रिज चालू झाल्यामुळे पूर्व उपनगरातील वाहतूक चालकांसाठी त्यांचा जो वेळ आहे तो लक्षणीय असा वाचणार आहे. विद्या अमृतकार, Shaharmumbai.